नमस्कार, मी राज दळेकर News Tapu मध्ये आपलं स्वागत करतो. लोकसभा निवडणुकीच्या पडघम वाजायला सुरुवात झाली. अगदी त्याचप्रमाणे आपण जर jalna लोकसभेचा विचार केला तर एक नाव पुन्हा एकदा आपल्यासमोर येतंय, ते म्हणजे manoj jarange Patil. मराठा योद्धा manoj jarange Patil यांनी आता निवडणुकीच्या मैदानात यावं आणि थेट आपल्या समाजाला हक्क मिळवून देण्यासाठी, वंचितांना हक्क मिळवून देण्यासाठी, गरजवंत मराठ्यांचा लढा मोठ्या संख्येनं आणि मोठ्या ताकदीनं उभारण्यासाठी त्यांनी प्रत्यक्ष निवडणुकीच्या मैदानात येणं गरजेचं असल्याचं prakash ambedkar यांनी म्हटलंय. बहुसंख्य मराठा समाजाची सुद्धा हीच भावना आहे असं ते म्हणाले. कारण आपला आवाज जर वरच्या पातळीवर ऐकला जात नसेल तर आपण एक चांगला वक्ता, एक चांगला प्रतिनिधी संसदेत असणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी म्हणून जे ताकद जरांगे यांच्या मागे उभी राहिलेली आहे त्याचा कुठेतरी त्यांना उपयोग निवडणुकीच्या मैदानात करावा असा एक विचार समोर येतोय आणि त्याच्यासाठी उत्तम मतदारसंघ हा jalna loksabha मतदारसंघ आहे असं आंबेडकर यांना वाटत आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे त्या गोष्टीला आता दुजोरा मिळू शकतो, कारण हे prakash ambedkar यांनी म्हटलंय manoj jarange Patil यांनी jalna loksabha लढवावी, जर ते jalna लोकसभेचे उमेदवार असतील तर vanchit bahujan aaghadi त्यांना पाठिंबा देईल. ही खरं तर फार मोठी गोष्ट आहे. याचं कारण असं आहे की वंचित बहुजन आघाडीनं जर jalna लोकसभेमध्ये manoj jarange Patil यांच्या मागे जर ते उभे राहिले आणि त्यांना पाठिंबा जर दिला तर ही मोठी घडामोड असेल आणि जरांगे पाटील यांची ताकद सुद्धा त्या ठिकाणी वाढू शकते असं म्हटलं जातंय. याचं कारण असं आहे की jalna loksabha मतदारसंघ हा अतिशय महत्त्वाचा मतदारसंघ आहे. raosaheb danve Patil गेल्या अनेक टर्मपासून त्या ठिकाणी निवडून येत आहेत. जवळजवळ 5 टर्मपासून ते लोकसभेचे खासदार आहेत आणि या ठिकाणी काँग्रेस पक्षाला विजय मिळवण्यात अपयश आलेलं आहे. त्याचं कारण एकच आहे की कोणी सक्षम उमेदवार नसणे. अजूनपर्यंत raosaheb danve Patil यांच्यासमोर उभा राहिलेला कोणताही उमेदवार नाही, त्यामुळे दानवे पाटील यांना सहज विजय मिळत गेला. त्याच्या मागे त्यांचा मोठा लोकसंपर्क आहे, त्यासोबतच मराठा समाजाचं मतदान त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं त्यांना होतं. मराठा मतदार या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. मुस्लिम मतदारही jalna शहरामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे जर जरांगे पाटील या ठिकाणी उभे राहिले तर कशा प्रकारे चित्र असू शकतं हे समजून घेण्याआधी आपण jalna लोकसभेची रचना पाहूयात. jalna लोकसभेमध्ये आपण जर विचार केला तर jalna शहर, त्याच्यासोबत अंबड, बदनापूर हा एक मतदारसंघ आहे. jalna शहराचा एक स्वतःचा एक मतदारसंघ आहे. भोकरदन, जाफराबाद हा एक मतदारसंघ येतो, सिल्लोड येतो, त्या ठिकाणी फुलंब्री येतो आणि पैठण हा मतदारसंघ देखील लोकसभेसाठी jalna मतदारसंघात येतो. असे 6 विधानसभा मतदारसंघ जालनामध्ये येतात. त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर सध्याच्या घडीला महायुतीची म्हणजेच शिवसेना भाजप युतीची ताकद मोठी आहे. jalna शहरामध्ये फक्त कैलास गोरंट्याल हेच काँग्रेसचे आमदार आहेत, बाकी सर्व ठिकाणी महायुतीचे आमदार आहेत.
मग त्याच्यामध्ये सिल्लोडमधून शिवसेनेचे अब्दुल सत्तार आमदार आहेत, पैठणमधून संदीपान भुमरे शिवसेनेचे आमदार आहेत, तसंच फुलंब्रीमधून हरिभाऊ बागडे हे भाजपचे आमदार आहेत. भोकरदन जाफराबादमधून raosaheb danve यांचे पुत्र संतोष दानवे हे आमदार आहेत आणि त्याचबरोबर अंबड बदनापूरमधून नारायण कुचे हे भाजपचे आमदार आहेत. त्यामुळे भाजपची महायुतीची ताकद या ठिकाणी मोठी असं म्हटलं जातं. आणि समोर जर आपण बघितलं तर विलास आवताडे 2 टर्मपासून काँग्रेसचे उमेदवार आहेत. विलास आवताडे संपूर्ण ताकदीनिशी निवडणूक लढवत नाहीत असं काँग्रेसमधलेच अनेक जण सांगतायत. त्याच्यामुळे एक प्रकारे हे बाय election देण्यासारखं रावसाहेब दानवेंना होत आलेलं आहे. आणि अशा परिस्थितीत आजही महाविकास आघाडीकडे त्या ठिकाणी स्ट्रॉंग उमेदवार दुसरा नसेल. अशा परिस्थितीत जरांगे पाटील त्या ठिकाणी जर उभे राहिले तर मोठ्या संख्येनं असलेला मराठा समाज आजच्या घडीला तरी manoj jarange Patil यांच्याकडे वळू शकतो असं म्हटलं जातंय आणि ही मोठी घडामोड घडू शकते. आणि ज्या पद्धतीनं आपण म्हणालो त्याच पद्धतीनं मुस्लिम मतदारांनी, मुस्लिम समाजानं नेहमीच मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये सहभाग घेतलाय, त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आपण जर बघितलं असेल तर maratha andolan ज्या ज्यावेळी झालं, मराठ्यांचे मोर्चे ज्या ज्यावेळी निघाले त्या त्यावेळेस मराठा समाजाला मुस्लिम समाजानं मोठ्या प्रमाणात सहकार्य केलेलं आहे. मुस्लिम बांधव नेहमी पुढे आलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये जरांगे पाटलासारखे महायोद्धा जर उभे राहिले तर मुस्लिम समाज सुद्धा भाजपला विरोधक म्हणून एक सक्षम उमेदवार देऊ शकतो. कारण मुस्लिम मतदाराची भूमिका ही नेहमी असते की भाजपाला जो हरू शकेल अशा सक्षम उमेदवारांना ते मतदान करत असतात. अशा परिस्थितीमध्ये manoj jarange पाटलांसारखा सक्षम उमेदवार म्हणजेच त्यांना तो वाटू शकतो जो भाजपाच्या उमेदवाराला अर्थात raosaheb danve यांना हरू शकतो. म्हणून मुस्लिम मतदार यांच्याकडे वळू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे की prakash ambedkar म्हणाले आहेत की आमचा त्यांना पाठिंबा असेल. vanchit bahujan आघाडीची सुद्धा मोठी ताकद त्या ठिकाणी आहे, हे आपल्याला नाकारता येणार नाही. कारण जी मोठ बौद्ध मतदारांसोबत, दलित मतदारांसोबत, इतर अनेक बहुजन घटकांना सोबत घेऊन प्रकाश आंबेडकरांनी बांधलेली आहे आणि prakash ambedkar यांना मानणारा मोठा मतदार हा jalna loksabha मतदारसंघामध्ये येतो, त्यामुळे त्यांची ताकद त्या ठिकाणी मोठी आहे. आणि जर manoj jarange Patil यांना त्यांनी पाठिंबा दिला तर मराठा समाजाचं हक्काचं मतदान, त्याच पद्धतीनं दानवेंच्या विरोधातला मतदार त्यांना जरांगे पाटलांच्या रूपाने सक्षम उमेदवार मिळेल आणि मुस्लिम समाजही त्यांच्या पाठीमागे उभा राहिला. त्याचबरोबर vanchit bahujan आघाडीची ताकद जर त्या ठिकाणी आपण पाहिली तर अशा परिस्थितीमध्ये manoj jarange Patil हे jalna लोकसभेसाठी मोठी लढत देऊ शकतात, किंबहुना त्यांचा विजयसुद्धा होऊ शकतो अशी शक्यता जाणकार व्यक्त करतात. त्यामुळे आता पुढे नेमकं काय होतं ते पाहणं उत्सुकतेचं ठरेल. तर मंडळी, आता वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.